पवार साहेब, तुम्ही व्यवस्थित ऐकलं की नाही मला माहिती नाही. मी मनुस्मृती वाचा असं म्हटलेलं नाही. मी जास्तच हँडसम दिसून राहिले हो तुम्ही. मला गॉगल लावावं लागेल. दिसते समोरचे लोक दिसतात का नाही बघा, गॉगल लावल्यामुळे. मी म्हटलं आहे, मला वाटतं डोळ्याला लावण्यापेक्षा कानाला लावा, कारण मी काय बोलली ते शब्द न शब्द ऐका. मी म्हटलं होतं मनुस्मृती तुम्ही वाचली आहे का, त्याचे नियम वाचले आहेत का? आपला समाज इतका जागृत आहे की अन्याय अत्याचार होत असेल तर आधी जर येत असेल तर संविधानाची कलम, बरोबर आहे की नाही? असं एकही माणूस नसेल की ज्याला संविधान माहिती नाही. भलेही त्याच्यातलं पूर्ण कलमा माहित नाही, पण जेव्हा जेव्हा आपल्याला आधाराची गरज असेल तर मायसारखा हात फिरवणारा मात्र फक्त संविधान आपल्या सोबत असते. बरं, दुसरी एक गोष्ट, मी काशीचा गागा भट्ट सांगितलं, सोनं नाणं दिलं, पायाच्या डाव्या अंगठ्याने राज्य तिलक केला तेही सांगितलं. महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिवाजी महाराजांची समाधी पहिल्यांदा ज्याने शोधून काढली ते महात्मा, हेही सांगितलं. हेच किती वेळा रिपीट केलं, जवळजवळ 15-20 मिनिटं तर त्याच्यातच घालवले तुम्ही. जे मी बोलले तेच बोलले, काही नवीन बोलले असते तर काहीतरी वेगळं काहीतरी. मी जे बोलले तेच बोलली, म्हणून म्हणलं डोळ्याला चष्मा लावण्यापेक्षा कानाला चष्मा लावला तर बरं. असा लावा जरा, कानाचा चष्मा असेल तर देऊन द्या दादा, रिवर्ब द्या थोडं. बरं, दुसरी एक गोष्ट खास करून सांगते मी तुम्हाला. तुम्ही एक शायरी म्हटली होती की हिजड्यांच्या जातीचे नाही माणसांच्या जातीचे पाहिजे, म्हटले होते की नाही? हिजड्याचे नाही मर्दाच्या जातीचे पाहिजे. आता ते पण तुम्हाला सांगते मी. फंडामेंटल ह्युमन राईट्स जे बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे, ऐका आता ते तुम्ही अभ्यास करता तर तुमचीच बहीण मी पण आहे, बरोबर आहे की नाही? भले स्टेजवर एकामेकांचे थोडेफार दुश्मन ते चाललायचंच, आमचा वैचारिक सामना आहे, पण थोडाफार अभ्यास आम्हीही करतो. फंडामेंटल 7 राईट्स मध्ये आपल्याला जो अधिकार दिला आहे त्या राईट्स मध्ये आहे की भेदभाव मिटवायचा आहे. मग तो भेदभाव लिंगभेद असो, जातीभेद असो, वर्णभेद असो की आर्थिक भेद असो, सर्वांना समान हक्क दिलेले आहे. मग त्या लिंगभेदामध्ये ज्याला तुम्ही हिजडा म्हणता तो हिजडा नाही, तो तृतीयपंथी आहे. एक लक्षात ठेवायचा. आणि त्यालाही माणूस म्हणून जगण्याचा बाबासाहेबांनी संविधानात अधिकार दिलेला आहे. मान्य करता की नाही? जर मान्य असेल तर जोरदार टाळ्या होते, हळूहळू नाही, जोरदार टाळ्या होते. आजकाल हे हिजडेही लोक कलेक्टर बनले, वकील बनले, शिक्षण घेतात. रस्त्यावर जे लोक फिरत आहेत ते फिरत आहे, पण आजही कलेक्टर एक हिजडा झालेला आहे. त्यालाही तुम्ही मान सन्मान हे बाबासाहेब. दादा, बसता का नाही तुम्ही? नाही, मला इथेच पाहिजे. अरे नजर, अच्छा ठीक है, नजरों से नजर, आगे से नजर, ठीक है, बैठ जाओ, बसा. कारण तो माणूस कुठलाही असो, लिंगभेद मानायचा नाही, कारण माणसाला आपण माणसाच्याच नजरेतून बघितलं पाहिजे. बरोबर आहे की नाही आहे?
बरोबर आहे,
माणसाला आपण माणसाच्या नजरेतूनच बघितलं पाहिजे.
बरोबर आहे.
कारण हिजडा हा कुणाच्या पोटी येतो? फक्त आपल्या पोटी येतो, माणसाच्याच पोटी येतो. मग त्याला तो तृतीयपंथी आहे तर त्याला आपण तुच्छ नजरेने का बघायचं? बरोबर आहे की नाही? जो हक्क दिलाय, ही जलील करण्याची जी नजर आहे ती मला आवडली नाही दादा. यानंतर मात्र कव्वाल साहेब बोलताना की तुच्छ नजरेने माणसाला माणूस म्हणून बघा, हिजड्याला माणूस म्हणून बघा, एक तृतीयपंथी आहे तो लिंगभेद बाबासाहेबांनी घालवलेला आहे. तो लिंगभेदाची ही जे शायरी तुम्ही गाता ती मला आवडणार नाही. कारण कालचे गुलाम सारे आझाद केले भीमाने, कालचे गुलाम सारे आझाद केले भीमाने आणि अन्यायाविरुद्ध आम्हास फौलाद केले भीमाने. अरे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा मंत्र देऊन कृपाचारी मात्या पित्या समान औलाद केले भीमाने. म्हणून
पिता समान औलाद केले भीमाने.
कारण झोपलेला समाज जागृत करणारा भीमराव होता. कव्वाल साहेब ऐका, झोपलेला समाज जागृत करणारा भीमराव होता आणि वाघा समान जीवन जगून गरजणारा भीमराव होता. या दीन दुबळ्यांची दशा पाहून या कृपाचारी हाती समतेची लाठी घेऊन लढणारा फक्त माझा भीमराव होता.
लढणारा फक्त माझा भीमराव होता.
कव्वाल साहेब म्हणतात, आपस के शिकवे गिले सब अपने दिलों से हटाओ ना, संविधान भीम का बचाओ ना. आपस के शिकवे गिले सब, आपस के शिकवे आपस में बिखरे गिले सभी, अपने दिलों से हटाओ ना, ये संविधान भीम का बचाओ ना. मला काय म्हणायचं बघा, कव्वाल साहेब म्हणतात की अपने दिलों से हटाओ ना, संविधान भीम का बचाओ. पण काय झालेलं आहे की आता आपापसामध्ये गद्दारी जास्त सुरू झाली. आपल्याला असं वाटतं की संविधान बदलू शकणार नाही, पण संविधान नाव असे, पण संविधानामधला एक एक कलम बदलत चालले चालले आहेत की नाही? आरक्षण बंद झालं, पेन्शन रद्द झाल्या झाल्या की नाही? जिकडे तिकडे कंपन्यांचं खाजगीकरण होत आहे. मग तुम्ही म्हणता की संविधान कसं आपण वाचवणार? कारण आपापसातच मतभेद खूप आहे. कारण या महाराष्ट्राचे कवी गायक मनोज राजाजी काय म्हणतात, खुशी मांगो तो सजा मिलती, खुशी मांगो तो सजा मिलती है और बदमाशों को सियासत की रजा मिलती है. खैरलांजी के हत्यारे घूम रहे खुलेआम, लेकिन न्याय मांगने वालों को सजा मिलती है. मला काय सांगायचं बघा, आपस में लढते झगडते बघा. आणि दुसरं एक कव्वाल साहेब, इतके वर्ष झाले तुमच्यासमोर सागर भाऊ असतात, कव्वाल असतात, माझ्यासमोर शायरच राहत नाही, तुम्हाला पण माहित नाही. आज मी कटिंग स्वतःच लिहिले, जे काय बोलत आहे ते स्वतः बघा, चुकलं तर माफ करा, पण माझ्या मनाची कल्पना मी इथे मांडलेली आहे. आपस में लड़ते झगड़ते, आपस में लड़ते, अरे आपस में लड़ते झगड़ते, बिखरे हुए सब, अरे बिखरे हुए सब देखोगे, बिखरे हुए सब देखोगे. कारण आपल्या समाजामध्ये दादा जास्त वेळ नाही म्हणून मी तुम्हाला थांबवत आहे, कारण वेळ कमी आहे आपल्यामध्ये. आपण जिथे तिथे बघत आहोत की मनुवादी लोक आपल्यावरती हल्ला करतात, पण आपला समाज एक नाही. आपल्याला वाटतं की आपला समाज एक आहे, पण आपल्या समाजामध्ये काही काही गद्दार लोक आहेत. कारण अपने खून में खुददारी का सिलसिला न पाएगा, अपने खून में खुददारी का सिलसिला न पाएगा, प्रणय कहता है दिल्ली का किल्ला न पाएगा. अगर आज तू मनुवाद से हाथ मिलाएगा तो कल तू अपने बच्चों से नजर नहीं मिलाएगा. इसलिए कहना है मुझे, अरे आपस में लड़ते झगड़ते, अरे बिखरे हुए सब, अरे बिखरे हुए सब देखोगे, बिखरे हुए सब देखोगे, अरे बिखरे हुए सब देखोगे और संविधान कैसे बचाओगे? क्योंकि जिन्होंने तुझको सताया है उम्र भर बाबा, माझे बंधू प्रणयजी सतलज काय म्हणतात, जिन्होंने तुझको सताया है उम्र भर बाबा, उन्हीं को हमने बनाया है हम सफर बाबा. खून का पानी किया जिनको खुददार बनाने, वही भीख मांगते हैं दुश्मन के घर जाकर बाबा. इसलिए पैसे द्या ना, हात खाली, सोन्याची अंगठी तरी द्या.
काय वाघीण सारखी डकरली बाई बहीण, टाळ्या वाजवा जोरदार. क्या कहने.
दादा, पूर्ण आहे का कटिंग? मनुवादों का असर होने लगा और आपस में बैर बढ़ने लगा. मनुवादों का, मनुवादों का, मनुवादों का असर होने लगा और आपस में बैर बढ़ने लगा. अरे बिखरे हुए सब, अरे बिखरे हुए सब देखोगे और संविधान कैसे बचाओगे?